दरम्यान सुशील साळवी पहिल्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 8. प्रो कबड्डी लीग 2025 महाविजेताचा शोध घेणं चालू आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी महामुकाबल्याचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व क्रीडा रसिकांचं समालोचक म्हणून सुनील शिगवण शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. तुळशीदास महामुकाबल्याचं एक पाऊल खऱ्या अर्थानं मजबूत करण्याचं काम केलं तो तुळशीदास. आणि आता मात्र आंबतखोल एक्सप्रेस संबोधला जाणारा आर्यन बुटक तेज तर्रार चढाईनं आपल्या बाजूनं सामना झुकवण्याची तयारी करणारा असा हा कबड्डी क्षेत्रातला अवलिया कलाकार आहे मित्रांनो. अप्रतिम कामगिरीनं प्रभावित करण्याचं काम करतो. आता मात्र संयमी खेळी करून सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल. ज्याची उंची कमालीची, ज्याचा खेळ जबरदस्त, ज्यांचा हाताच्या साह्यानं गडी टिपण्याचा पराक्रम वेगळा, असा हा तुळशीदास आगळा आणि वेगळा. या वेळेला मात्र कमाल करतोय. एक चांगल्या प्रकारचा डिफेन्स, चांगलं क्षेत्ररक्षण राज साईशा या संघाचं. आणि चढाईसाठी असणार आहे तो सोबाजी बणे यांचा प्रशांत उर्फ बाळ्या. Do or डायचा बाजार करो या मरोची स्थिती निर्माण होते. या स्थितीमधून स्वतःला सावरावं लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. अप्रतिम पद्धतीची या ठिकाणी टॅकलची ही कला. थर्ड रेडचा बाजार आपण पाहतोय. वेदांत बाटलेच्या रूपाने आक्रमण वाढवलं जात आहे. मध्यरेषेच्या आसपास बोनस घेण्याची कला निश्चितच या ठिकाणी थोडीशी वेगळी आपल्याला दिसून येते ती तुळशीदास शिर्के याची कमालीची उंची ईश्वरानं घडवून आणली आणि या उंचीचा मात्र पुरेपूर फायदा घेताना राधाकृष्ण क्रीडांगण नगरीवरती आपली कला दाखवताना तुळशीदास शिर्के. चढाईसाठी येतो आर्यन पुटक. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आर्यन पुटक चढाईला आल्यानंतर एक वेगळं रूपड बदलण्याची तयारी ज्या संघाकडून केली जाते. तेज तर्रार चढाई असते आर्यन याची. मित्रांनो, या प्रो कबड्डी संघटनेचा खऱ्या अर्थानं ओपनिंगचा मॅच, तो सुरुवातीचा शुभारंभीय मॅच, उद्घाटनीय मॅच झाला. जबरदस्त. या ठिकाणी आपण पाहतोय आर्यनची कमाल. बोनस प्लस 2 पॉईंट, 3 गुणांची कमाई. वाद करायचा नाहीये. तुळशीदास एक उत्तम दर्जाचा हा चढाईपटू आहे मित्रांनो, ज्याचे पाय लांबच लांब आहेत, ज्या पावलांचा उपयोग करतो, एक चांगल्या प्रकारचा फुटवर्क वापरण्याचं काम करतो, कधी रनिंग हँडचं अस्त्र सुद्धा वापरण्याचं काम करतो आणि ज्याच्या जोरावरती आपल्या संघाची नैया पार किनाऱ्याला लावण्याचं काम करतो.
सुशील साळवी खोलवर चढाईला प्रभावित नेहमीच करत असतो तो सुशील. कोणाच्या बाजूने आक्रमण वाढवलं जातंय. आपल्या प्रो कबड्डी लीगची खास वैशिष्ट्य आहे, खास खासियत आहे, कारण काल याच गटांनी अ गटामधून याच दोन्ही संघांनी ओपनिंग करून दिलं होतं. आणि मित्रांनो, फायनलचा सामना सुद्धा काल बरोबर 10 वाजता या दोन्ही संघामध्ये लढत झाली होती पहिल्या उद्घाटनीय सामन्यामध्ये. आणि मित्रांनो, वैशिष्ट्य इतकं आहे की निश्चितच फायनल मध्ये सुद्धा हे दोन्ही संघ खेळत आहेत, त्याच्यामुळे जरा जोरदार टाळ्या वाजवूया. पहिला सामना सुद्धा यांचा आणि शेवट सामना म्हणजे फायनलचा सामना सुद्धा या उभय संघामध्ये होतोय. आणि पहिल्या सामन्याची खासियत सांगतो की आपणाला राज साईशा फायटर या संघानं 7 गुणांच्या फरकानं हा सामना या ठिकाणी जिंकला होता. पण आता मात्र वेगळा सामना आहे, आता महामुकाबला आहे. थोडंसं दडपण असतं मनावरती, पण मोठा खेळाडू जो दडपणाच्या ओझ्यातून कधीही बाहेर निघतो आणि निश्चितच ज्याचं नाव मोठं असतं तो कामगिरी सुद्धा तेवढ्याच उंच करत असतो. या ठिकाणी गणेशजी डांगे यांच्या संघाकडून आयकॉन प्लेअर म्हणून ज्याची निवड झाली तोच तुळशीदास. तुळशीदास बोनस घेण्याची कला मित्रांनो इतकी अप्रतिम आहे, ज्याच्या बोनसमुळे विरुद्ध संघाला डोकेदुखी ठरू शकते. लगातार पद्धतीने बोनस घेण्याचं काम करत असतो आणि त्याच्या बोनसच्या जोरावरती आपला संघ कधी एकदा भरारी घेतो हे विरुद्ध संघाला मात्र कळत नाहीये. आणि या ठिकाणी तुळशीदास मात्र आपल्या संघामध्ये दाखल. Do or die बाळ्यासाठी, खरं म्हटलं तर स्पेशालिस्ट बाळ्या खास do or डायसाठी ज्याचा उपयोग केला जातो. आणि ही मात्र चूक कुणालची, टच केल्याचा दावा. अतिशय खोलवर जाऊन वेदांत बाटले याच्यावर एक अटॅक करतोय, हल्ला करतोय, एक गुण मिळवतोय. 5-3 असा फरक आपल्याला दिसून येतोय. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो आर्यन पुटर. आपण पाहतोय डाव्या कोपऱ्याला खेळतोय तो आदित्य नाचरे आणि उजव्या कोपऱ्याला बरोबर या ठिकाणी खेळतोय तो कुणाल आणि मध्यरक्षकासाठी चैतन्य आणि रोहित बने. 2-1 2-2 सजवले क्षेत्ररक्षण मात्र आर्यन या ठिकाणी कमाल करतो का पाहायचंय. आपल्या संघामध्ये दाखल होतोय. 5-3 असा फरक दिसतोय. तुळशीदास खोलवर चढाई मित्रांनो, जराही श्वास रोखून धरायला संधी देत नाहीये. लगातार पद्धतीने गुण घेण्याची कला. खोलवर चढाई या ठिकाणी तुळशीदासच्या माध्यमातून आपण पाहतोय. साहिल चव्हाण मैदानाच्या बाहेर जातोय आणि या ठिकाणी मात्र कमाल करतोय तुळशीदास शिर्के. 3 गुणांची कमाई. सुपर रेडचं दर्शन.
आर्यन 8-3 अशी परिस्थिती आहे. राज साईशा संघावरती थोडासा दबाव आहे, खेमा नाराज आहे तो राज साईशा संघाचा. अर्थात एक मोठं नाव असणारा आर्यन फुटक चढाईसाठी आहे. केव्हाही धमाका होऊ शकतो, विस्फोटक खेळी होऊ शकते, पण आर्यनला गरज आहे, राज साईशा संघाला गरज आहे. खोलवर जाऊन गडी मात्र टिपला जातोय आणि या ठिकाणी पुन्हा एकदा अटॅक करतोय तो अनिश वरती. बोनस विथ पॉईंट 2 गुणांची कमाई करतोय आणि निश्चितच या ठिकाणी टच केल्याचा दावा या ठिकाणी तुळशीदास कडून केला जातो. वादे कसमे केले जातात, पण उर्वरित काम मात्र आपण हायकोर्टाकडे संपून देऊया. पंच सक्षम आहेत, त्याच्यामुळे मात्र या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती नाही आहे. तुळशीदास शिर्के सुरक्षित आपल्या संघामध्ये दाखल होतोय. एक गुण मात्र मिळतोय तो या ठिकाणी आर्यन फुटक चढाईसाठी असणार आहे. जोपर्यंत आर्यन मैदानात तोपर्यंत मात्र निश्चितच गेम ऑन असणार आहे, कारण आर्यनकडून खूप साऱ्या अपेक्षा असणार आहे. या ठिकाणी या सामन्यादरम्यान क्रीडा रसिकांचं मनपूर्वक पुनश्च हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्यामुळे खेळ, कारण तुम्ही नसता तर एवढा मोठा खेळ यशाच्या शिखरापर्यंत गेलाच नसता. स्वतःला झोकून देतो बोनस विथ पॉइंट. एका बाजूला आर्यन, विरुद्ध बाजूला बरोबर तुळशीदास, कॉम्बिनेशन झकास. काय घडणार काय बिघडणार, कोण कोणाला पडणार भारी. खोलवर चढाईनं पुन्हा एकदा तुळशीदास करतोय मज्जा, कारण या ठिकाणी गुण घेतोय बाळाच्या रूपानं. आर्यन मात्र लगातार गुण घेण्याची कला हस्तगत करतोय. 10-7. मानलं पाहिजे आदरणीय किशोरदादा फुटक म्हणजे कृष्णा फुटक यांचा सुपुत्र आहे. तेज तर्रार चढाई मित्रांनो, दिवसेंदिवस त्याच्या चढाईमधून हमखास रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन केलं जातं. खोलवर चढाईला प्रभावित करण्याचं काम या ठिकाणी आर्यन कडून सर्वतोपरी योगदान देण्याचं काम आणि आता मात्र साखळीत फसवण्याचं काम केलं गेलंय आर्यन याला. 3 गुणांची कमाई आणि विरुद्ध संघ मात्र या ठिकाणी ओंकार कुठे आहे देवेश मेने, कारण या ठिकाणी जर आपण हे वादळ रोखलं नाही तर मात्र खूप कठीण काम होणार. सुंदर चढाई करतोय तो पुन्हा एकदा तुळशीदास शिर्के. साहिलच्या बाजूने आक्रमण वाढवलं जातंय. वेदांत काल कमाल करून दाखवली होती, पण वेदांत मात्र या ठिकाणी असफल होतोय. देवेश मेणेवरती पुन्हा एकदा हल्ला होतोय. एक गुण जय भवानी वॉरियर्स साठी. 14-8. तुळशीदास शिर्के आणि आता मात्र या ठिकाणी निश्चितच उत्तम प्रकारचा टॅकल आपण पाहिलेला आहे सुशीलसाठी.
आता मात्र चढाईसाठी असणारे तो तुळशीदास. आपण जंप पाहिलेला आहे, कारण या ठिकाणी ओंकार सामान्य पराक्रम करण्याचं ठरवलं होतं, पण ओंकारला सुद्धा असफल ठरवतोय. एक हाय जंप आपण पाहिले, एक उड्डाण करणारी ही चढाई अप्रतिम पद्धतीनं आपण तुळशीदासच्या माध्यमातून पाहिलेली आहे आणि एक गुण पुन्हा एकदा आपल्या संघासाठी जोडला जातोय. खूप मोठं अंतर तयार केलं जात आहे. पण खऱ्या अर्थानं आज या सामन्यामध्ये मित्रांनो आपण पाहिलं तर आर्यननं प्रतिकार केलेला, आर्यननं प्रत्येक चढाईमधून हमखास गुण प्राप्त केलाय, पण त्याला साथ मात्र मिळत नाहीये ती सुशीलची, साथ मिळत नाही ती देवेशची, ज्याच्यामुळे हा संघ मात्र थोडासा पिछाडीवर आहे. पुन्हा एकदा गुण घेतोय तो आर्यन पोटर.